नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपलं घर सुखसमृद्धीने भरभरून जावं असं सर्वांना वाटत असतं. त्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो, पण काही दोषांमुळे आपल्याला आपल्या मेहनतीचं योग्य फळ मिळत नाही. आपल्या घरात श्रीमंती आणण्यासाठी, सुखसमृद्धी आणण्यासाठी आपल्याला एक सोपा उपाय आज मी सांगणार आहे. सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्यावर लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत.
जरूर करा.
घरात सुखसमृद्धी त्यामुळे नांदण्यास सुरुवात होऊन घरामध्ये आनंदाचे वातावरणसुद्धा निर्माण होईल. हिंदू धर्मशास्त्रामध्ये देवी लक्ष्मीला पांढरा रंग अतिशय आवडतो असे म्हटले गेलेले आहे. त्यामुळे शुक्रवारी पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान अवश्य करावे. पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान,
पांढऱ्या वस्तूचे दान केल्याने जीवनामध्ये सुखसमृद्धी येते असे म्हटले जाते. त्यामुळे शुक्रवारी साखर, दूध, पांढरे वस्त्र, कापूर, दही किंवा मिठाया इत्यादींचे दानही आपण करता येईल. तसेच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही मंत्राचा जप अवश्य करावा. शुक्रवारी तुम्ही ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करू शकता. तसेच तुम्हाला या दिवशी शुक्रवारच्या दिवशी पूजेमध्ये देवी लक्ष्मीला काही आपल्या सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तूसुद्धा भेट म्हणून अर्पण करू शकता. या दिवशी पूजा
लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन तिला लाल वस्त्र, बांगड्या, सिंदूर, बिंदी, चुनरी अर्पण करावे. मान्यतेनुसार देवी लक्ष्मीला शंख आणि घंटामध्ये वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे लक्ष्मी मातेची पूजा करताना शंख आणि घंटा वापरल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शुक्रवारी लक्ष्मी देवीचे स्तोत्राचे पठण अवश्य करावे. असे म्हटले जाते की त्यामुळे संपत्ती वाढते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान इंद्राने लक्ष्मी स्तोत्राचे पठण केले होते अशी धार्मिक मान्यता देखील आहे. त्यामुळे प्रत्येक भक्ताने दर शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्राचे पठण अवश्य करावे. शुक्रवारी विधीनुसार श्रीयंत्राची पूजा करणे देखील शुभ म्हटले जाते. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते असे म्हटले जाते. शुक्रवारी श्रीयंत्र आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपण कुंकुमार्चन सुद्धा करू शकतो. देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा करून श्रीसुक्ताचे पठण करावे. या दिवशी सकाळ संध्याकाळी देवी लक्ष्मीला तुपाचा दिवा अवश्य लावावा. असे केल्याने आर्थिक संकट दूर होते आणि आर्थिक परिस्थितीही मजबूत होण्यास सुरुवात होते. आपण प्रत्येकजण मेहनत करतो, कष्ट करतो आपल्या सुखासाठी, घराच्या समृद्धीसाठी, पैशासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जी मेहनत करतो तिचे फळ आपल्याला योग्य अपेक्षित मिळत नाही. घरात श्रीमंती येण्यासाठी जो पैसा कमवलेला असतो तो सुद्धा टिकत नाही, म्हणजे घरामध्ये बरकत, समृद्धी राहत नाही.
तर अशा वेळेस आपण काही उपाय करून लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करू शकतो, लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकतो. तसाच आजचा हा उपाय जो तुम्हाला करायचा आहे तो असा आहे की तुम्ही घरामध्ये सुखसमृद्धी आणि श्रीमंती नांदायला लगेच सुरुवात होईल. हा उपाय तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे, तो फक्त शुक्रवारीच करायचा आहे. परंतु शुक्रवारी करायचा उपाय आहे तो किती शुक्रवार करायचा आहे हे मोजत न बसता तुम्हाला तो करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला तो करता येईल तोपर्यंत तुम्ही करू शकता. तुमची आर्थिक स्थिती ठीक होईपर्यंत करू शकता, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त श्री लक्ष्मी यंत्राची गरज लागणार आहे. जे लक्ष्मी मातेचे यंत्र मानले जाते ते तुमच्या घरात असते तर तुम्ही तेच घेऊ शकता किंवा नसेल तर तुम्ही कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानामधून किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रामधून किंवा ऑनलाईनसुद्धा श्रीयंत्र घेऊ शकता. दर शुक्रवारी श्रीयंत्राला तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि ते श्रीयंत्र तुम्हाला ताटामध्ये किंवा एखाद्या छोट्या तांबड्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला हा अभिषेक करायला पंचामृत घ्यायचे आहे. पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचे आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बदलायला नक्कीच मदत होईल, परिस्थिती चांगली होत जाईल. तसेच तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आणि हा शुक्रवार जो आहे तो माता लक्ष्मीचा वार असतो, म्हणून या दिवशी जर शक्य झाले तर कुंकुमार्चन अवश्य करावे. त्यामुळे सुद्धा आपल्याला अनेक पटीने लाभ होण्यास सुरुवात होते. तसेच माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवावा. शक्य नसल्यास दूध साखर दाखवू शकता. असे तुम्हाला प्रत्येक शुक्रवार करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय चालूच ठेवायचा आहे. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.